गोम्यावर काही बोलणार नाही Sanjay राऊतांना अनुसरून.
<laughs> हेच अजित पवार या आता सोम्या गोम्यांच्या नादी लागून ज्यांच्यावर त्यांना ते सोम्या गोम्या आधी म्हणत होते, आता त्यांचं वेळ परतवे सोम्या गोम्या त्यांचे बदलत असतात, त्याला आपण काय सांगू.
अ, ज्या प्रकारे आपण म्हटलं जातं की आम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत, शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलो, मात्र काल संजय शिर अ, शिरसाट जे आहेत ते एकनिष्ठेची अ, तुलना जी आहे विष्ठेशी केली त्यांनी.
आता ज्याला निष्ठा आणि विष्ठा एकच वाटते त्याच्याविषयी काय बोलावं.
संदीपान भुमरे काल असं बोलले की छत्रपती संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदे जो उमेदवार देईल तोच निवडून येईल आणि तोच दिल्लीत जाईल.
कोणत्या चिन्हावर हा प्रश्न विचारा त्यांना.